छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात आलेल्या अनेक लोकांच्या पैकी एक व्यक्ती मात्र खूप मोठी आशा निर्माण करून आली आणि प्रत्यक्षात काहीही करू शकली नाही. ती व्यक्ती म्हणजे औरंगजेबाचा मुलगा शहजादा अकबर. संभाजी महाराज आणि हा अकबर यांच्या जीवनात काही समान स्थळं आढळतात, पण संभाजी महाराजांनी अकबराच्या डोक्यावरचा हात काढल्यानंतर आणि अकबराची संभाजी महाराजांच्याकडून असणारी आशा संपल्यानंतर अकबर जवळजवळ इतिहासाच्या पानावरून गायब झाला. कारण हा अकबर मुळातच कर्तृत्व शून्य होता, पण त्यानं धाडस खूप मोठं केलं होतं. आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया औरंगजेबाचा पुत्र असलेल्या या अकबराचा इतिहास आणि महाराष्ट्र सोडून गेल्यावर त्याचं पुढं काय झालं ते. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. अकरा सप्टेंबर सोळाशे सत्तावन्नला या अकबराचा म्हणजे औरंगजेबाच्या चौथ्या मुलाचा जन्म झाला. विशेष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि अकबर यांच्यामध्ये फक्त चार महिन्यांचा फरक आहे. औरंगजेबाच्या पंजोबांच्या नावावरून म्हणजे सम्राट अकबराच्या नावावरून या मुलाचं नाव अकबर ठेवण्यात आलं. औरंगजेबाची लाडकी पत्नी असणाऱ्या दिलरस बानो हिचा हा मुलगा. दिलरस बानोचे वडील शहनवाज खान सफावीद हे मूळचे इराणचे होते. ते तिथल्या राजघराण्याशी संबंधित होते. हे इथं लक्षात ठेवणं यासाठी गरजेचं आहे कारण त्याचा संबंध पुढे येणार आहे. आणि औरंगजेबाची ही लाडकी पत्नी या अकबराच्या जन्मानंतर एक वर्षातच मरण पावली. औरंगजेबानं या शहजादा अकबराला खरं तर मेवाडच्या मोहिमेवर पाठवलं होतं, पण या मोहिमेवर अकबरानं फक्त चैन विलास इतकाच केला आणि दुसरं काहीही काम केलं नाही. तेव्हा औरंगजेबाला मेवाडची आशा सोडून द्यावी लागली, म्हणून त्यानं तिथली मोहीम आवरून त्याची बदली मारवाडला केली. पण तिथं अकबराला राजपूतांनीच फितवलं. राजपूतांनी त्याला सांगितलं की तू बादशाह झालास तर सगळं काही ठीक होईल आणि अकबराला देखील वाटायला लागलं की आपण बादशाह होण्यासाठीच जन्माला आलोय. दुर्गादास राठोडच्या मदतीनं अकबर आपल्या बापाविरुद्ध युद्ध करायला सिद्ध झाला आणि त्यानं अकरा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी ला स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि स्वतःला बादशाह घोषित केलं. पण नुसतं बादशाह घोषित करून काम होणार नव्हतं, आता प्रत्यक्ष औरंगजेबाविरुद्ध युद्धात लढावं लागणार होतं आणि औरंगजेब अजमेरपर्यंत पोहोचलेला होता. औरंगजेबानं यावेळी फक्त दोन पत्र पाठवली आणि अकबराची संपूर्ण स्वप्न धुळीस मिळवली. त्यानं अशी व्यवस्था केली की एक पत्र दुर्गादास राठोडच्या हातात पडेल. खरं तर हे पत्र लिहिलं होतं अकबराला, पण ते मुद्दाम दुर्गादासच्या हाती पडेल अशी व्यवस्था करण्यात आली. या पत्रात लिहिलं होतं की बरं झालं तू राजपूतांना सांगितल्याप्रमाणे घेऊन आलास, आता त्यांना युद्धात पुढच्या बाजूला उभं कर, म्हणजे समोरून आम्ही आणि मागच्या बाजूने तू, आपण दोघे मिळून राजपूतांना कापून काढू. हे वाचून दुर्गादास बिथरला आणि तो अकबराला सोडून गेला. मग अकबराला कोणी वाली राहिला नाही आणि तेव्हा त्याला पळून जाण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. अखेर दुर्गादासलाच लक्षात आलं की ही सगळी औरंगजेबाची योजना होती आणि त्यात आपण फसलो आणि अकबर देखील फसला.
तेव्हा दुर्गादासनंच परत या अकबराला शरण दिली आणि दुर्गादासच या अकबराला घेऊन दक्षिणेत छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे घेऊन आला, कारण आता औरंगजेबाशी लढू शकेल असा हिंदुस्थानात फक्त एकच व्यक्ती होता, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. एक जून सोळाशे एक्क्याऐंशी ला durgadas Rathore आणि शहजादा अकबर दोघेही स्वराज्यात पोहोचले. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांची सुधागडच्या पायथ्याशी राहण्याची व्यवस्था केली. पण या अकबराला कुठल्याच गोष्टीची उसंत अशी नव्हती. त्याला लवकरात लवकर औरंगजेबाला संपवून स्वतः बादशाह होण्याची घाई होती आणि असं स्वप्न बाळगणाऱ्या या माणसाकडे स्वतःचे असे चारशे सैनिक देखील नव्हते, पण त्याची स्वप्न मात्र मोठी होती. तेरा नोव्हेंबर सोळाशे एक्क्याऐंशी रोजी छत्रपती संभाजी महाराजांची आणि अकबराची भेट झाली. पण अकबराला वाटत होतं की संभाजी महाराजांनी आपले सगळे स्वराज्याचे उद्योग बाजूला ठेवावेत आणि फक्त अकबराला बादशाह करण्यासाठी दिल्लीला प्रयाण करावं. खरं तर या अकबराचा बाप स्वतः दक्षिणेत येऊन बसला असताना दिल्लीला जाऊन अकबर काय करणार होता हा प्रश्नच आहे. पण राजकारणाची तेवढी समज अकबराला नव्हती. त्यामुळे डिसेंबर सोळाशे ब्याऐंशी मध्ये हा अकबर लगेच सावंतवाडीजवळ बांद्याला जाऊन राहिला आणि पोर्तुगीजांच्या बरोबर संबंध निर्माण करून भारताबाहेर जाऊन सैन्य गोळा करून पुन्हा भारतावरती हल्ला करता येईल की काय, मुघल साम्राज्याला परास्त करता येईल काय, अशी स्वप्न तो पाहू लागला. पण तरीही तो कुठेच जाऊ शकला नाही. तो गोव्याजवळच्या बिचोलिमला बरेच दिवस राहिला. तेव्हाही तो संभाजी महाराजांच्या संरक्षणातच होता, कारण तो उत्तर गोव्याचा भाग मराठ्यांच्या राज्याचा भाग होता. संभाजी महाराजांच्या वतीनं या अकबराशी सगळे व्यवहार छंदोगामात्य कवी कलश करत होते. मधल्या काळात अकबरानं छत्रपती संभाजी महाराज आणि मुघल यांच्यामध्ये तह करून देण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. अर्थात अकबर ज्या गोष्टीत हात घालेल ती गोष्ट अयशस्वीच व्हायची. पण पुढचे काही वर्ष अकबर स्वराज्य सोडू शकला नाही हे मात्र नक्की. वेंगुर्ला, राजेवाडी, जैतापूर अशा किनाऱ्यावरच्या अनेक ठिकाणांवर अकबर राहिला. एका वर्षासाठी अकबरानं छत्रपती संभाजी राजांना अनेक मोहिमांमध्ये थोडीफार प्रमाणात मदत केली. अखेर अकबराला असं वाटायला लागलं की मुघल सेना कधी ना कधी मराठ्यांना पराभूत करू शकेल, त्यामुळं मराठ्यांच्याकडून आशा ठेवण्यात काय अर्थ नाही. तेव्हा तो राजापूरहून एक ब्रिटिश मालवाहू जहाजात बसला आणि वेंगुर्ल्याला गेला आणि वेंगुर्ल्यावरून तो मस्कतला रवाना झाला. फेब्रुवारी सोळाशे सत्त्याऐंशी मध्ये त्यानं स्वराज्य सोडलं आणि तो इराणच्या दिशेने गेला. सुमारे एक वर्षानंतर जानेवारी सोळाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये अकबर इराणमध्ये पोहोचला. इराण हे त्याच्या आजोबांचं म्हणजे आईच्या वडिलांचं मूळ राज्य होतं. तिथल्या सफावीद घराण्याशी त्याची आई संबंधित होती, त्यामुळे त्याला इराणकडून आशा वाटत होती की सफावीद सम्राट त्याला मदत करतील. पण सफावी सम्राट शाह हुसेन सफवी याने औरंगजेबाविरुद्ध युद्ध छेडण्यास त्याच्या विनंतीला नकार दिला.
त्यांनी सांगितलं की शहजादा अकबर हा औरंगजेबाचा मुलगा आहे आणि आपल्या बापाविरुद्ध बंड करणं हे इस्लाममध्ये मान्य नाही, त्यामुळे अशा प्रकारचं युद्ध आम्ही करणार नाही. मात्र औरंगजेबाचा जर मृत्यू झाला नैसर्गिक, तर त्या मृत्यूनंतर मात्र अकबर आला, त्यांनी आश्वासन दिलं की तुला आम्ही बादशाह व्हायला मदत करू. मग काय, अशा प्रकारे निर्वासित झालेला हा शहजादा अकबर मग औरंगजेबाच्या मृत्यूची वाट बघायला लागला, कारण त्याच्याकडे दुसरं काही करण्यासारखं नव्हतं. मग त्यानं अनेक धार्मिक विधी केले पुढच्या अनेक वर्षांमध्ये आणि आपल्या बापाची तो वाट बघत बसला, पण जी गोष्ट कधीच लवकरात लवकर घडली नाही. अखेर सतराशे चार मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूपूर्वीच तीन वर्ष या अकबराचा मृत्यू झाला इराणमध्ये. जेव्हा औरंगजेबाला ही गोष्ट कळली होती की त्याचा मुलगा त्याच्या मरणाची वाट बघतोय, तेव्हा औरंगजेब असं म्हणाला होता की मी देखील बघतोच की कोण अगोदर मरतंय, मी की तो. जेव्हा सतराशे चार साली हा अकबर मरण पावला तेव्हा ही बातमी औरंगजेबाला कळल्यानंतर एक बाप म्हणून औरंगजेबाला कुठलंही दुःख झालं नाही, त्याला या गोष्टीचा आनंद झाला. तेव्हा तो असं म्हणाला की अखेर दिल्लीची बादशाही आता सुरक्षित राहील, तिला धोका नष्ट झालेला आहे. म्हणजे वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी देखील औरंगजेब हाच विचार करत होता की आपली गादी कशी बळकट राहील. इतकी सत्तेची हाव औरंगजेबाला स्वतःला होती, त्यामुळे त्याची मुलं यापेक्षा काही वेगळी असणार नव्हती. थोडक्यात स्वराज्य संपल्यानंतर लवकरच हा अकबर इतिहासाच्या पानावरून गायब झाला. पुढे तो सतराशे चार पर्यंत जिवंत होता, पण तो इतिहासात उल्लेख करावा असं कोणतंही कार्य करू शकला नाही. छावा चित्रपटाच्या निमित्तानं अनेकांनी अकबराला चित्रपटात बघितलं होतं आणि अनेकांना हा प्रश्न देखील पडला होता की या अकबराचं म्हणजे औरंगजेबाच्या मुलाचं पुढं काय झालं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला की या अकबराचं पुढं काय झालं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.